जो उमेदवार दिला तो कुठे दिला? अमरावतीमध्ये. कोणाच्या विरोधात आणि कशाला? आंबेडकर घराण्याला पाडायला. त्याला पुण्याचं नूतनीकरण हवं होतं, पुण्याचा एक विकास हवा होता. जे त्यांनी स्मार्ट सिटीचे स्वप्न दाखवली होती ते आपल्याला होताना दिसली का? नाही. इकडच्या भाजपवाल्यांना मी एकच गोष्ट सांगतो की तुम्ही स्मार्ट सिटी म्हणून गाजर दाखवले, पण स्मार्ट सिटी म्हणून नुसता फुटपाथ मोठा करणं आणि त्याच्यावरती तीन चार पुतळे लावणं हे स्मार्ट सिटी नसतं. जेव्हा तुम्ही लोकांची कामं करता आणि अशा सुविधा आपल्या शहरामध्ये उपलब्ध करून देता ते स्मार्ट सिटी असतं. ठिकठिकाणी पब्लिक युरिनल्स, ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय, मोफत आरोग्य सेवा गरिबांना, विजेचा पुरवठा, पाण्याचा पुरवठा, कचऱ्याचं रिसायकलिंग आणि रिसायकलिंग मधनं विजेची निर्माण करणं, ह्याला स्मार्ट सिटी प्रकल्प म्हणतात. याच्यापैकी कुठली गोष्ट आपल्याला होताना दिसली आहे? स्मार्ट सिटी खाली साधं आपलं पुण्याचं स्टेशन किंवा शिवाजीनगरचं स्टेशन याचे सुद्धा सुधार किंवा नूतनीकरण होताना दिसतंय. वीस वर्ष पुण्या स्टेशनच्या बाहेर ट्रॅफिक होतो, तो ट्रॅफिक अजूनही तसाच आहे. तिकडे मेट्रोचं बांधकाम पण नाही केलं, पण तो ट्रॅफिक तसाच होतो. दोन पदरी शिवाजीनगरची लेन आहे, शिवाजीनगरचं स्टेशन आहे, त्या शिवाजीनगर स्टेशनची हालत तशीच झाली. फक्त ह्या बाजूचा बस स्टॉप त्या बाजूला नेऊन ठेवला, आता ह्या बाजूचा ट्रॅफिक रस्त्याच्या त्या बाजूला होतो. अजून काही आपल्याला होताना दिसलं नाहीये. एअरपोर्टचं नूतनीकरण करताना केलं आम्ही सांगितलं, नुसत्या दोन बिल्डिंग मारल्या. एअरपोर्टच्या परिसराच्या परिसराच्या बाहेर जिकडे पार्किंग असायचं तिकडे एक मॉल टाकला, तिकडे पाच हॉटेल केली आणि एअरपोर्टला नवीन रंग दिला. याला नूतनीकरण नाही म्हणत. जर एअरपोर्टचं खरंच नूतनीकरण केलं असतं तर आपल्याला तिकडे नवीन रनवेज दिसले असते. आज पुण्यामध्ये एकच रनवे, एवढ्या मोठ्या शहराला फक्त एकच रनवे. पुण्यामध्ये इंटरनॅशनल फ्लाईट आहेत पण त्या तीनच फ्लाईट चालू आहेत. इंटरनॅशनल दर्जा का घेतला यांनी अजून पुण्याला मला कळलं नाहीये. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर फॅसिलिटीज, सुविधा या पुण्याच्या एअरपोर्टवरती आपल्याला उपलब्ध होताना दिसत नाहीत. आणि त्याच्याहून महत्वाचं, आपल्याला पुण्याच्या एअरपोर्टमधनं आपल्या तरुणांना कुठेही रोजगार उपलब्ध होताना दिसतोय का? नाही. पुण्याची एवढी मोठी मेट्रो बांधली, या मेट्रोमध्ये दहा ते बारा वर्ष आपण या मेट्रोच्या ट्रॅफिकमध्ये अडकून घालवली आहेत आतापर्यंत. पण ह्या मेट्रोमध्ये साध्या नागरिकांना प्रवास करता येईल अशी सुविधा नाही. मी मागच्याच वेळेस म्हटलेलं की ही मेट्रो ट्रान्सपोर्टसाठी नाही तर टुरिझमसाठी आणली आपल्या शहरात. वाद वाचवणार आहोत आम्ही, आंबेडकरवादी आहोत. एक बहु एक बौद्ध जो उमेदवार दिला तो कुठे दिला? अमरावतीमध्ये. कोणाच्या विरोधात आणि कशाला? आंबेडकर घराण्याला पाडायला. म्हणजे तुम्ही इतके वर्ष बाळासाहेबांना अकोल्यामध्ये पाडलं, या वर्षी अमरावतीमध्ये आनंदराज साहेबांना पाडायचं पूर्ण नियोजन केलं, भंडारा गोंदियामध्ये बाबासाहेबांना सुद्धा पाडलं होतं, आणि आता मतांसाठी म्हणतात की आम्ही आंबेडकरवादी झालो. बिलकुल विश्वास नका ठेवू यांच्यावर. दुसऱ्या बाजूला तुम्ही वाचले असेल, एक महान विद्वान आहे, आंतरराष्ट्रीय नेता आहे काँग्रेसचा, विजय माल्यासारखा दिसतो थोडा थोडा, सॅम पित्रोदा नाव आहे त्यांचं. बघितलं का त्यांना? काँग्रेसचे विजय माल्या, सस्तावाला. ते आंतरराष्ट्रीय म्हणजे काँग्रेस तर मला एक कळत नाही, त्यांचं पद जे आहे ते ओव्हरसीज लीडर, इंटरनॅशनल लीडर. अरे तुम्ही तुमच्या वॉर्डात मधली लोक भाजपमध्ये जाऊ थांबवू शकत नाही, तुम्ही आंतरराष्ट्रीय नेता घोषित करता. पण ठीक आहे, आंतरराष्ट्रीय नेता बोलतो काय की रिझर्वेशन नसलं पाहिजे, I I T I I M सारख्या ठिकाणून रिझर्वेशन नष्ट केलं पाहिजे, नाहीतर भारताचा विकास नाही होणार. हा ह्यांचा आंबेडकरवाद आहे. समतेची लढाई बोलायचं बोलतात, पण त्यांचं कालचं वक्तव्य बघा, ते काय म्हटले की नॉर्थ ईस्ट मधली लोक, ईशान्य भारत मधली लोक ही चायनीज दिसतात आणि दक्षिण भारतातली लोक ही आफ्रिकन दिसतात, असं सॅम पित्रोदा म्हणालेत. आता तुम्ही मला म्हणा, तुम्ही स्वतः इतके रेसिस्ट स्टेटमेंट करता, तुम्ही स्वतः रंगाच्या भावावरनं दिसण्याच्या भावावरनं भेदभाव करता, तुम्ही घंटा समतेची लढाई लढणार आहात? जे लढतायत त्यांचा मो-, रस्ता मोकळा करा, तुम्ही घरी बसा, नेटफ्लिक्स बघा, आमच्या लढाईमध्ये येऊ नका. आणि म्हणून मी परत एकदा म्हणतो की जर आपल्याला लढायचं असेल, जर आपल्याला जिंकायचं असेल आणि या भाजपच्या अन्नाला घरी बसवायचं असेल तर आपल्या सर्वांसमोर फक्त एकच पर्याय, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि आज तुम्हाला मी सांगतो, आताच मी एक दौरा संपवून पुण्यात आलोय. आपल्या बऱ्याचशा सीटा ह्या डायरेक्टली वंचित बहुजन आघाडीच्या भाजप बरोबर रेसमध्ये आहेत आणि काही ठिकाणी आपण भाजपला मागे सुद्धा टाकतोय.
वंचित बहुजन आघाडीचा.
नुसतं अकोला नाहीये, बुलढाणा आहे, जालना आहे, औरंगाबाद आहे, शिर्डी आहे, उस्मानाबाद आहे, या सगळ्या ठिकाणी थेट लढत वंचित बहुजन आघाडी आणि भाजपमध्ये आहे. आणि तिकडे आणि ह्याच प्रकारे ह्या पुण्यामध्ये सुद्धा आता ही लढत जी होतीये ती वंचित बहुजन आघाडी आणि भाजपमध्ये होणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की भाजपला हरवायचं असेल तर आपलं मत हे ताकदीने वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभं करा. कारण आपलं एक स्वप्न होतं, बाळासाहेबांचं एक स्वप्न होतं की या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये आपल्या विचारांचा एक पक्ष असला पाहिजे, तो सक्षमपणे स्वाभिमानाने उभा राहिला पाहिजे. एक दलितांचा, आदिवासींचा, बहुजनांचा, मुसलमानांचा, अठरा पगड पोट जातींमधल्या लोकांच्या येणाऱ्या अलुतेदार बलुतेदारांचा, तमाम वंचितांच्या हक्काचा आणि प्रतिनिधित्व देणारा एक पक्ष स्वाभिमानाने स्वतःच्या बळावर, स्वतःच्या पायावर उभं करायचं स्वप्न हे आपण बघितलं होतं. आणि ह्या स्वप्नाला पाठीमागे खंजीर खुपसण्याचं काम हे दरवेळेस काँग्रेस करत आली आहे. ते बाबासाहेबांपासून सुरुवात केली, गोलमेज परिषदेत सुरुवात केली आणि ते आज दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे. जेव्हा त्यांना कोणी उभं करायला मिळत नाही तेव्हा डायरेक्ट एका संघाचा हाफ चड्डीवाला उभा केला काँग्रेसच्या तिकिटावर बाळासाहेबांच्या विरुद्ध, ए बी फॉर्म लावून काँग्रेसचा. आणि आपण जर आपला लढा समजून घेतला तर ह्यांनी आपलं प्रत्येक वेळेस हक्क आणि अधिकार नाकारलेले आहेत. आपल्याच पुण्यामध्ये एक ऐतिहासिक परिषद झाली होती जेव्हा आपल्याच नेत्याशी दगाफटका हा महात्मा गांधींनी केला होता. पुण्याची परिषद आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या सर्वांना पुणा करार माहिती आहे. आणि ह्या पुणे करारामध्ये जेव्हा महात्मा गांधींना बाबासाहेबांच्या विचारांशी लढता नाही आलं, जेव्हा त्यांना बाबासाहेबांशी डायरेक्ट डिबेट नाही करता आला आणि जेव्हा त्यांची आर्ग्युमेंट्स हे बाबासाहेबांसमोर टिकली नाहीत, तेव्हा त्यांनी टोकाची भूमिका घेतली आणि अमरण उपोषणाला बसून गेले. म्हणजे मला लढता नाही आला, तुम्ही तुम्हाला माझं ऐकायलाच लागेल, नाहीतर मी अन्न खाणार नाही, अशी भूमिका चक्क महात्मा गांधींनी घेताना आपल्याला दिसली होती. आणि तेव्हा बाबासाहेबांचं काय म्हणणं होतं की इकडच्या वंचितांना सेपरेट इलेक्टोरेट मिळायला पाहिजे, आपल्याला स्वतःच्या हक्काचा मतदारसंघ मिळाला पाहिजे. आणि जर तेव्हा आपल्याला स्वतःच्या हक्काचा मतदारसंघ मिळाला असता तर दोन हजार चोवीस मध्ये वंचित बहुजन आघाडी हा पक्ष स्थापन होऊन वंचितांच्या अधिकारांसाठी आणि वंचितांच्या प्रतिनिधित्वासाठी आपल्याला लढताना ती दिसली. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे आज. आणि तेव्हा काय म्हटलं होतं की तुम्हाला सेपरेट इलेक्टोरेट नाही मिळणार, तुम्हाला सेपरेटली इलेक्शन लढू नाही देणार. आज तुषार गांधी उठतोय आणि बाळासाहेबांना म्हणतोय की तुम्हाला आमच्या बरोबरच लढेल, तुम्हाला स्वतंत्र लढू नाही देणार. म्हणजे तेव्हा म्हटलं स्वतंत्र मतदारसंघ नाही देणार, आज म्हणतायत तुम्हाला स्वतंत्र लढू नाही देणार. हे असंच चालत राहिलं तर परवा तिसरा कोणता तरी गांधी येईल आणि म्हणेल की तुम्हाला स्वतंत्र आम्ही मतदान पण नाही करू देणार. म्हणजे काय, लहान मुलाला पकडल्यासारखं आपलं बोट पकडून ईव्हीएम वरती टाकतील.
आणि जर आपल्याला स्वतःच्या हक्काचा एक पक्ष उभा करायचा असेल, जर आपल्याला स्वतःच्या विचारधारेचा पक्ष उभा करायचा असेल, जर आपल्याला तमाम वंचितांचा एक पक्ष उभा करायचा असेल, तर आपल्या सर्वांना या लढाईमध्ये बाळासाहेब आंबेडकरांना साथ देऊन त्यांचे हात बळकट करायची आज गरज आलेली आहे मित्रांनो. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना परत एकदा विनंती करतो, पुन्हा एकदा विनंती करतो की जर आणि जाता जाता आपल्या सर्वांसमोर दोन विषय मांडून जातो की आपल्याच ह्या ताडीवाला रोड परिसरामध्ये आणि घोरपडीमध्ये रेल्वेच्या मार्फत लाईन कटिंगच्या नावाखाली आपल्या झोपडपट्ट्या आणि आपल्या वस्त्या उठवायचा प्रयत्न इकडे केला होता. तेव्हा वंचित बहुजन आघाडीने त्याच्या विरुद्ध पहिली भूमिका घेतली होती आणि त्या लोकांना मी हे आश्वासन देतो की तुमच्या वस्त्यांना कोणीही हात लावू नाही शकणार. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या लढ्यामध्ये तुमच्या बरोबर उभे राहिले. आणि वसंत तात्या खासदार झाल्यानंतर पहिले ह्यांची बिल्डिंग बनेल, मग त्यांना शिफ्ट केलं जाईल आणि मग बघू रेल्वेचं काम करायचं की नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना यावेळेस ठामपणे हे दाखवायचंय की पुण्याचं ठरलंय, पुणे की पसंत मोरे वसंत. आणि एवढं म्हणून मी थांबतो आणि जाताना परत एकदा आपल्या सर्वांना आठवण करून देतो की तेरा तारखेला नऊ नंबरचं बटन, रोड रोलरचं बटन हे दाबून आपल्याला जास्तीत जास्त मतांनी वसंत तात्यांना निवडून द्यायचंय आणि पुण्यात एकदा पुण्याचा विकासाचं काम सुरुवात करायची आहे. तेवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.
आपण सगळ्यांनी थोडा वेळ वेट करायचा आहे. आज बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस आहे, तर इथं केक कापला जाणार आहे. सगळ्यांनी बाळासाहेबांसाठी केक कापल्यानंतर टाळ्या वाजवायच्या, ठीक आहे ना? कुठं आहे?
केक कुठे आहे?